जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
नोट करत असाल तर लिहून घ्या. अ, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार डॉक्टर देवराव होळी, महिला जिल्हाध्यक्षा पुष्पलताताई कुमरे, युवा जिल्हाध्यक्ष कुणाल कोवळे, अ, जिल्हा उपाध्यक्ष वामनजी जुंगरे, अ, ज्येष्ठ सदस्य अ, मुकुंदाजी मेश्राम, मालताताई तुळो, अ, विद्याताई दुग्धा, येरणे सर, सूरज मडावी आणि उमेश उईके हे या स- संघटनेचे पदाधिकारी, अ, सदस्य पदाधिकारी आहेत. हे फक्त नाव थोडं नोट करून घ्या, बाकीचं सविस्तर या पंचसूत्रीबद्दल अ, साहेब सांगतीलच.
आपण बऱ्याच दिवसानंतर आलो, हं? तेही एक आपल्या अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली जिल्हा शाखा गडचिरोलीच्या वतीनं आपल्याला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आपण साजरा करत आहोत. या नऊ ऑगस्टपासून आदिवासी समाजानं काहीतरी केलं पाहिजे, समाज एकसूत्र होऊन समाजाचा विकास झाला पाहिजे, या उदात्त हेतूने अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली जिल्हा शाखा गडचिरोलीच्या वतीनं समाजहित व सर्वांगीण विकासाकरिता पंचपरिवर्तनाची पाच सूत्रे आदिवासी बांधवांनी स्वीकारावी आणि त्या दृष्टीनं आपण नऊ ऑगस्टपासून हा आव्हान करत आहे. आणि म्हणून जगातील आदिवासी बांधवांमध्ये जागरूकता निर्माण करणे, मानवी हक्काचे संरक्षण व संवर्धन, त्यावरील उपाययोजना यासाठी संयुक्त राष्ट्र संघाने तेवीस डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या ठराव क्रमांक एकोणपन्नास अब्लिक दोनशे चौदाद्वारे नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन म्हणून घोषित केले. नऊ ऑगस्ट हा क्रा नऊ ऑगस्ट हा क्रांती दिवस म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या दिवसाला आदिवासी समाजामध्ये विशेष महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे संपूर्ण जगभरात जिथं जिथं आदिवासी बांधव आहेत त्या त्या ठिकाणी हा दिवस जागतिक दिवस म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आपणही हा दिवस मोठ्या उत्साह म्हणून साजरा करतो, असे दुसरे काही महत्त्व यातून दिसत नाही. जे आपण उत्साहाने साजरे करत आहोत, परंतु केवळ असा उत्साहामधून आपला समाजाचा विकास होईल का? त्यातून आपला समाजाला योग्य दिशा मिळणार का? आपला समाजातील पंचेचाळीस जमाती एकत्र येतील का? आपला समाज आत्मनिर्भर बनेल का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. आजही आदिवासी समाजाबद्दल निरंतर सतत चिंतन, आचरण, विचार होऊ नये.
समाजाला योग्य दिशा मिळालेला दिसून येत नाही. आदिवासी समाज आजही भरकटलेल्या अवस्थेत दिसून येत आहे. त्यातही आपला अनेक समाज सुधारकांनी, विचारवंतांनी समाजाला एकत्रित करण्यासाठी सक्षम, सबळ, समर्थ एकात्म समाज निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले आहेत आणि त्याचे प्रयत्न हे खरोखरच अभिनंदनीय आहेत, परंतु ते प्रयत्न हे अपुरे आहेत. करिता समाजातील हुशार, विद्वान, बुद्धिवान, समाजातील विचारवंत, लेखक, इतिहासकार यांना याबद्दल पुन्हा नव्याने विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे. आज आपला समाज अनेक वाईट चालीरीतीच्या मागे भरकटत चालला आहे. अडाणी, अशिक्षितपणा असल्याने आपला समाजात अनेक लोक वाईट चालीरीती व ग्रंथ प्रथांचा अंगीकार करीत आहेत, ते आपल्या व्यवहारात आणत आहेत. ते अतिशय चिंताजनक आहे. त्यामुळे असा भरकट चाललेल्या समाजाला त्याची जाणीव करून त्यांना योग्य दिशेला आणण्यासाठी समाजातील अनेक सामाजिक नेतृत्व, विचारवंत मागील अनेक वर्षापासून सातत्याने समाज प्रबोधन कार्य करीत आहेत. मात्र तरीही आपल्या समाजाची अवस्था काय आहे याची सर्वांना जाणीव आहे. त्यामुळे नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस या क्रांती दिनाचे औचित्य साधून पंच परिवर्तन सूत्राच्या माध्यमातून समाजाला नवीन क्रांती घडवण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी समाजाला हे सूत्र राबवण्यासाठी आवश्यकता आहे. आदिवासी समाज हा एका देशाचा गाभा असल्याने ही पाच सूत्र आपल्या आदिवासी समाजाचे नवीन नाहीत. ही काही पाच सूत्र नवीन नाहीत. ही पंचसूत्र तर आपल्या समाजाचे मूलमंत्रच आहे. आपला चिरंतन संस्कृतीमध्ये जुन्या चालीरीती, रूढी परंपरामध्ये त्याचे मोडे आपणाला आजही दिसून येतात. मात्र काळ्या काळाच्या ओघात कुठेतरी त्याचे विस्मरण होत असल्याने असल्याचे चालले आहे. त्याचाच परिणाम आपला अडाणी, अशिक्षित, संघटित, एकत्रित नसलेला आदिवासी समाज बांधवावर होत असल्याने दिसून येतात. पण परिणामी आपल्या समाजाला चालीरीती, रूढी परंपरा जागा वाईट चालीरीती घेत आहेत. समाजात अनेक नव नव नवीन कुप्रथा सुरू होत आहेत. काही सामाजिक तत्वांच्या माध्यमातून असा वाईट चालीरीती ग्रंथाचा प्रथाचा समाजात मोठ्या प्रमाणात राबवल्या जात आहे. त्यामुळे यावेळीच आळा घालणे आवश्यक आहे. करिता त्याची जबाबदारी आपणाला स्वीकारा लागेल, आपणा सर्वांना. त्यासाठी पंचपरिवर्तन सूत्रे काय आहे ते आपल्याला समजून घेणे आवश्यक आहे. कुटुंब प्रबोधन, पर्यावरण, सामाजिक समरसता, नागरिक कर्तव्य, स्वजागृती ही पंचपरिवर्तन सूत्रे आपल्या समाजामध्ये लोकसहभागाच्या माध्यमातून दृढपणे रुजवण्यास आवश्यकता आहे. कुटुंब प्रबोधन, शाश्वत आणि सक्षम कुटुंब व्यवस्था निर्माण करणे, पर्यावरण व्यक्तिगत पातळीपासून ते सामाजिक पातळीपर्यंत पर्यावरण रक्षण आणि संवर्धन केले पाहिजे. सामाजिक समरसतेतून परस्पर पूरक जगण्याचा विषय व्हावा आणि स्नेहमय सामाजिक संबंध जोपासणे, सामाजिक व व्यक्तिगत जीवनातील भेदभाव संपवणे, नागरिक कर्तव्य देशभक्तीबरोबर सामाजिक व नैतिक मूल्याचा अंगीकार करणे, स्वजागृती, स्वभाषा, स्वसंस्कृती, स्वदेशी, स्वतःच्या परंपरा स्वीकारून त्याला विकसित करणे, त्या पंचसूत्रीच्या आपल्या जीवनशैलीमध्ये, चालीरीतीमध्ये, रूढी परंपरामध्ये अंगीकार करणे म्हणजे पंचपरिवर्तन होय. सोबतच आपण अधिक ताकदीने लोकसहभागातून आपल्या समाजामध्ये ते रुजवण्यासाठी प्रयत्न करणे. समाजात ही पंचसूत्री जर राबवल्यास सामाजिक मानसिक बदल घडवून आणल्याशिवाय उपयुक्त ठरणार आहे. समाजाला सर्वांगीण विकास करण्यासाठी, आत्मनिर्भर निर्माण करण्यासाठी, देशाला सर्वोच्च स्थानावर नेण्यासाठी ठेवून ध्येय ठेवून आपण हे काम केले पाहिजे. त्याकरिता या पंचपरिवर्तनाच्या माध्यमातून आपल्या समाजाला गतवैभवाकडे घेऊन जाता यावे. याकरिता अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली जिल्हा शाखा गडचिरोली माध्यमातून आपण पंचपरिवर्तन सूत्र समाजामध्ये रुजवण्यासाठी पुढाकार घेत आहे. ती संपूर्ण समाजामध्ये रुजवता यावे यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. त्याचा स्वीकार करून समाज जेव्हा जेव्हा जगू लागेल, अनुभूती घेऊ लागेल, ते समाजाला शाश्वत विकास शक्य आहे. करिता नऊ ऑगस्ट आदिवासी दिवस क्रांती दिनाचे औचित्य साधून त्या पंचपरिवर्तन माहिती आपल्या समाजातील शेवटच्या घटकापर्यंत देता यावी, या समाजामध्ये ती रुजवता यावी. त्यासाठी आपण समाजातील तत्वज्ञ, लेखक, विचारवंत, इतिहासकार, विद्वान, जागरूक समाज घटकांनी त्याने यामध्ये भक्कमपणे ताकदीने उभे राहावे असे आव्हान अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद जिल्हा शाखाच्या माध्यमातून करीत आहोत. आणि म्हणून या पाच पंचपरिवर्तननुसार नऊ ऑगस्टपासून याची प्रसिद्धी आपण द्यावी. आणि नऊ ऑगस्टमध्ये आपल्या अजून थोड्या उमेश सकाळी
उमेश भाऊ, उमेश
हां, मॅरेथॉन स्पर्धा.
हां नऊ ऑगस्टला सकाळी मॅरेथॉन स्पर्धा आहे.
हम्म.
इंदिरा गांधी चौक तर तीन किलोमीटर महिलांकरिता.
त्याची रूपरेषा वेगळी असेल ना नऊ ऑगस्टची?
हो, आपल्या अखिल भारतीय विकास परिषद
हो, इथं हे म्हणजे
हे वेगळी आहे. ही सामाजिक प्रबोधन हे घराघरामध्ये, गावागावामध्ये, प्रत्येक घरामध्ये कॉम्प्लेट पोहोचलं पाहिजे, वाचला पाहिजे, त्याची अंमलबजावणी केला पाहिजे.
फक्त हे मराठीतच राहील का गोंडीमध्ये काही असं
आपण हे सध्या दिलेलं आहे, नंतर करेंगे तेलुगू में करेंगे.
तर ती आधी एक आदिवासी विकास परिषद होती ना, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद आधी होती ना, ज्याचं
अरे हा आधीच आधी आधीच आहे
ते ठीक आहे ना, मेन त्यांची.
घनश्याम मडावी, फगनसिंग कुलस्ते,
ती विदर्भवाली आहे,
डिस्पॉच झाली आहे बॉडी, डिस्पॉच झाली आहे बॉडी.
हा?
ते विदर्भवाली आहे.
कारण त्यांचंही नाव अखिल.
भारतीय आदिवासी विकास परिषद
सारखं आहे.
ऍक्च्युली ते आदिवासी विकास परिषद नसून आदिवासी विकास विदर्भ परिषद आहे.
परिषद आहे.
ती संघ- संस्था आहे,
विदर्भवाले.
त्यांच्या इथे तर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदच नाव असते ना त्याच्या बाबतीत.
ती संघटना नाही आहे. ते टाकतात.
तुम्ही एखाद्या वेळेस
तुम्ही त्यांचा लेटर पॅड मागा.
ही संघटना हे किती?
तिथे कोण आहे राष्ट्रीय अध्यक्ष वगैरे?
मेन ही आहे.
कोण आहे?
ही अखिल भारतीय आहे, ती नवी दिल्लीची आहे.
कोण आहे राज्याध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष?
बाबुराव मंडळाचे
भगतसिंग कुलस्ते आणि महाराष्ट्राचे राम चव्हाण.
ही मेन आहे.
ते त्यांच्याही याच्यात आहे.
हम्म.
नाही तर ती संस्था आहे, तिचा ठराव रद्द झाला आहे, तरी पण हे लोक यूज करत आहेत. यानंतर जेव्हा कधी अधिवेशन होईल त्याचा भांडाफोड होणार.
कुणाल, कुणाल, कुणाल.
ते केरामी वगैरे.
ते तसं एक अ, बघा, हॅलो छोटू, ते विदर्भ लेवलचे होत्या, सारखे नाव आहे, पण ते तिथं विदर्भ लिहितात. आपण पहिला कसा होता, ह्या पूर्ण भारतभर हीच संघटना. पण कसं झाला, इकडे विदर्भाकडे लक्ष देणारे थोडे कमी होते. त्यातून ते ब- आपल्या कोण मडावी ना,
मनीरामजी मडावी.
मनीराम.
नाही नाही नागपूरवाले कोण मडावी?
मडावी.
मनीराम.
मनीराम.
मनीराम मडावी ना, ते थोडंसं त्याला म्हणजे काय विश्वासघात केल्यासारखं ते विदर्भ लेवलची स्थापना केली आणि ते वर वरचे लोक कोणी पाहत नव्हते आणि इकडचे कोणाला माहिती एकच हो बाबा आता म्हणून कामं करायचं.
हम्म.
पण या वर्षी जसं राम चव्हाण झाल्या तेव्हापासून थोडंसं आता या या हा नाही नाही दोन संघटना नाही.
म्हणजे दोन संघटना आल्या का? दोन संघटना आल्या का आता?
एकच संघटना.
एकच संघटना आहे, हे विदर्भ लेवलची आहे म्हणून या म्हणून आता
आदिवासी लोकांमध्ये जनजागृती आपण निर्माण करणार आहात, कसे करणार?
काय?
आदिवासी लोकांमध्ये
तेच आहे ना, तेच आहे.
नाही, हे तर आपल्यासाठी कुटुंब प्रबोधनामध्ये घरचा सोबत राहतो.
हा हो ना, त्यासाठी कुटुंब प्रबोधन.
कुटुंब प्रबोधनामध्ये पर्यावरणाची गोष्ट नैसर्गिक आहे, ते तुम्ही करणार नाही.
हा हो ना.
कुटुंब प्रबोधन कसं करणार यासाठी?
का?
पर्यावरणाचं तुम्ही कसं काय करणार?
अरे पण समाजाला पर्यावरण टिकवलं पाहिजे ना. माझा समाज तुम्ही तुम्ही काय करणार? आदिवासी समाजाला टिकवलं पाहिजे का?
पर्यावरण
पर्यावरण आदिवासी समाजाने टिकवलं पाहिजे का? हा कुटुंब घराघरातून पर्यावरण टिकवलं पाहिजे.
आहे तो पर्यावरण टिकवून ठेवणे आणि ज्या ठिकाणी रिक्त अशी जागा जर मोकळी जागा जर असेल त्या वेळेवर वृक्षाचं लागवड करणे, संगोपन करणे.
असं आहे.
पण आहे जी संपत्ती आहे ती तर म्हणजे राखून ठेवणे, तर हे एक पर्यावरणाचं दुसरं माध्यम आहे. समाज समाज प्रबोधन करता करता पर्यावरणाचं प्रबोधन करायचं समाजामध्ये, तर जागृती पूर्ण टोटली अजून झालेली नाही आहे. हा- हा
फक्त आदिवासी समाजच करते, दुसरी इतर समाज नाही करत.
लाईन झाड को लेकर एक
ते तर त्यांचं काम आहे, ते गौरव भारत सरकारचं,
देश आदिवासी समाजाने दोनशे अठ्ठ्याण्णव
त्यावर काय केलं?
तो तो भारत सरकारचा आहे, तो तो भारत सरकारचा आहे.
दिवस आंदोलन केला होता.
आपण काय करा म्हणून आता स्वजागृती पण येईल.
दोनशे अठ्ठ्याण्णव दिवस आदिवासी समाज आंदोलन केला होता, त्याची प्रसिद्धी कोणी दिली?
हा स्व हा पुन्हा पुन्हा आपण मी काय केलं पाहिजे?
सहज
का लाईट मेटलच केलं पाहिजे का मोदीजीने केलं पाहिजे? आपण काही नाही करायचं.
तुम्ही काय केलं सांगा.
हे तर नागरिक कर्तव्य आहे.
हो.
हा नागरिक कर्तव्य का अधिकार मागते, कर्तव्य कोणीच पाळत नाही. ते सगळा मोठा याच्यात खूप मोठे वेस्ट सब्जेक्ट आहे.
आपण आपण तुम्ही तुम्ही नेमका काय करणार?
म्हणून या पाच विषयावर प्रबोधन करायचं. पाच विषयावर ते आपला अख्खा फक्त आदिवासी समाजच नाही, पूर्ण या देशातील सर्व समाज समूहाने या पाच पंचपरिवर्तन सूत्र घेतला पाहिजे, तेव्हाच टिकेल. नाही तर काय युद्ध सुरू आहे देशामध्ये, पुरा जग खतम, कुटुंब व्यवस्था खतम झाली आहे, निसर्ग ऱ्हास खतम झाला आहे, सामाजिक समरसता राहिली नाही, भावाभावामध्ये आहे का संबंध?
निसर्गाचा ऱ्हास सुरू आहे.
नाही आहे. हा जाती जातीमध्ये नाही. अशा सर्व अशा अशा या सर्व या पाच पंचसूत्री सुद्धा आपला आपण काय केलं आहे, आमचा आदिवासी समाज मागं आहे म्हणून आपण याला पहिला हायलाईट केला. कोण केला? अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद ते जिल्हाध्यक्ष डॉक्टर होळी.
आणि आतापर्यंत
आता आम्ही आता आमचे सत्रालय होणार आहे दिल्ली लेवलला. मग समजा त्याने पुरा राष्ट्रीय स्तरावर ॲक्सेप्ट केलं, पुरा देशभरात सुरू होईल. सतरा तारखेला
नऊ तारखेचे कार्यक्रम कसा राहणार सकाळपासून?
याच्यासाठी
सकाळी बघा, सकाळी आपल्याकडून मॅरेथॉन आहे. मागच्या वेळेस माझा मा आमदार म्हणून होता, यावेळेस आपण अनायसे अनावधानाने आपण जिल्हाध्यक्ष झालो म्हणून अखिल भारतीय विकास परिषदेच्या माध्यमाने एक मॅरेथॉन स्पर्धा ठेवणार. आणि आमचा कुणाल, तू सांग रे तुझा.
राणी दुर्गावती चौक पासून ते कार्यक्रम स्थळापर्यंत, तो आपला कोणता सभागृह,
हम्म. हम्म.
सांस्कृतिक.
सगळे तिथं सगळे संघटना आहे,
सांस्कृतिक सभागृहापर्यंत
तिथे सगळे कंबाईन आहे.
ते सगळ्या संघटना आहे, ते तर सर्व संघटना जिल्ह्यात आदिवासी संघटना.
रॅली आहे.
तुम्ही
तिकडे नाही, तिकडे नाही, इकडे सांस्कृतिक सभागृह, प्रत्येक चौकामध्ये माल्यार्पण आहे सकाळी.
सर, याच्यासाठी एक युनिव्हर्सिटीने एक प्रोग्राम, युनिव्हर्सिटीसाठी एक विचारमंच म्हणून आहे, ते नाही युनिव्हर्सिटीत एक विचारमंच आणि त्यांना तीन कोटी रुपये अनुदान पण आहे.
कुठे इथं? हम्म.
त्याच्यामार्फत जनजागृतीसाठी आपण काय प्रयत्न करणार आहात
कुठल्या? हां, हे बघा, आपला जो कौशल्य विकास आहे ना,
आदिवासी समाजासाठी? कौशल्य विकास नाही सर,
हे वेगळं आहे, ते वेगळं, विचारात वेगळं आहे.
थांबा ना, महाराष्ट्र, मी सांगतो ना तुम्हाला, महाराष्ट्र विकासांना कौशल्य विभाग मंगलप्रभात लोढा मंत्री, त्यांना या पंचपरिवर्तनाच्या पुरा तिथं इनाग्रेशन मागच्या याच्यात केलेलं आहे.
आपण.
आता तुम्ही ज्या म्हटलं विद्यापीठामध्ये, विद्यापीठामध्ये सुद्धा या पंचपरिवर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन हे शंभर टक्के होणार आहे.
होणार.
नाही, कारण की आपल्या समाजाची याच्यावरती टीका होत्या की बाबा आम्ही प्रयत्न करून सुद्धा याच्यावरती प्रबोधनासाठी वक्ते आणण्याचा प्रयत्न केला, परंतु विद्यापीठाने त्याच्यासाठी परवानगी नाही दिली.
हम्म. असं आहे का?
हो.
नाही नाही, आपल्याला ते सांगा शंभर टक्के येतील.
कुसुम कुसुम मलामचं दोन दिवसापूर्वी एका वृत्तपत्रात अं, लेख होता कुसुम मलाम मॅडमचा लेख होता याच्यावर विद्यापीठावर, की तिथे म्हणजे हे होत नाही.
हां कोण? हां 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 हां
आम्ही जेव्हा जातो तिथे तर आम्हाला हो म्हणतात, करत नाही आणि त्याला दुसरं दुसऱ्याचं नाव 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 देतात त्या याला संशोधनाला.
ते तर हम्म. नाही नाही, बघा, त्याचं पुस्तकं छापणे, पुस्तक प्रक्रि प्रक्रिया करणे, प्रकाशन करणे, त्याचे अलग अलग विंग.
नाही सर, मी त्या सगळ्या याच्यावरती नाही गेलो. फक्त आपला एक विचार आहे, आपण प्रबोधन हा जो शब्द वापरला त्या प्रबोधनासाठीच आपण त्यांचं पुस्तक प्रकाशन किंवा बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या.
हां.
सा आदिवासी समाजाची संस्कृती आणि त्याच्यावरचा प्रबोधन या विषयावरती युनिव्हर्सिटीकडे विचारमंच आहे, जो बाबूराव शेडमाके यांचा विचारमंच आहे.
हम्म.
त्याच्या त्या अभ्यासक्रमामार्फत एखादी जर आदिवासी समाजामार्फत जर एखाद्या आदिवासी समाजाला जर प्रबोधन करण्यात आलं तर त्याच्या आणि बाकी समाजाला पण त्याचं प्रबोधन होईल जिल्ह्यातील, तर त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न करू?
ठीक आहे ना, तुम्ही बघा कसं आहे, आता मी इथं का लिहिलं आहे, का लिहिलं आहे, समाजातील तज्ज्ञ, लेखक, विचारवंत, इतिहासकार, विद्वान, जागृत करणारे समाज घटकांनी. हां, बरोबर आहे. याने आपल्यासोबत संपर्क करावा.
तर ते आपण करणार आहात का?
आपल्याला ओनली आणि ओनली या पाच विषय याच्या विषय करा असेल आणि त्या विषयामध्ये दोन्ही लोक ऐकणारे नाही राहतील, दोन्ही लोक ऐकणारे नाही राहतील तर का फायदा आहे?
हो, तर ते
हां, ऐकणारे पण पाहिजे ना, विद तज्ज्ञ लोक, बरोबर आहे का नाही?
हो तर
आता बरेच लोकांचे असे आहे, पुस्तकं छापासाठी पैसा नाही आहे, मोठ्या मोठ्या जे आहेत त्या लोकांमध्ये असे आहे. आता आपल्या समाजामधल्या लोकांसुद्धा एक तरी लेखक आहे का? खरं इतिहास येते समाजाचं, हं? बरोबर आहे का नाही? जो खरं येते तो खोटं दिसते. आता सगळं ऑनलाईन सिस्टीम आहे, सगळं साहित्य पुरं तुम्ही एक बटन मारलं सगळं येतं. हे पंचपरिवर्तन माराल बटन शंभर टक्के येईल. हा, बटन मारा गुगलमध्ये तर येऊन जाईल.
नाही, त्यांच्याकडे ते निधी ठेवला आहे, त्याच्यावरती व्याज येते.
<laughs>
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.